आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. वृद्ध कलावंतांच्या मानधनासाठी धुळे जिल्हा परिषदेवर मोर्चा. वृद्ध कलावंतांच्या मानधनासाठी निवड होऊन 6 महिने उलटून देखील मानधन सुरू न झालेले दिनांक 12 फेब्रुवारी रोजी वारकऱ्यांच्या वतीने शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन करण्यात आले. विशेष म्हणजे वृद्ध कलावंतांच्या मानधनाची घोषणा मुख्यमंत्री यांनी 6 महिन्यांपूर्वी धुळ्यात शासन आपल्या दारी कार्यक्रमात घोषणा करण्यात आली होती. वृद्ध कलावंतांनी धुळे जिल्हा परिषदवर मोर्चा काढला. यावेळी वारकऱ्यांच्या वतीने टाळ मृदुंगांचा गजर करीत जिल्हा परिषदेवर प्रतिकात्मक दिंडी काढण्यात आली. धुळे शहरात 10 जुलै 2023 रोजी शासन आपल्या दारी या कार्यक्रमात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मानधनासाठी निवड झालेल्या कलावंतांना पात्र लाभार्थी निवडपत्र देण्यात आले होते. धुळे जिल्ह्यातील 400 वृद्ध वारकरी कलावंतांना मानधन सुरू करण्यात येत आहे असे या कार्यक्रमात जाहीर करण्यात आले होते. मात्र अद्यापपर्यंत प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून निवड झालेल्या कलावंतांना मानधनापासून वंचित ठेवल्याचा आरोप करीत वारकऱ्यांच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेच्या वतीने आज धुळे जिल्ह्यातील कलावंत वारकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी आम्ही आयोजित केलं होतं आणि आता मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे यांना निवेदन देण्यासाठी जात आहोत. गेल्या 6 महिन्यापूर्वी जिल्ह्यातल्या 400 कलावंतांची या जिल्हा परिषदच्या समाज कल्याण विभागामार्फत निवड झाली होती आणि 10 जुलै 2023 रोजी आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये धुळे या ठिकाणी लोककल्याणकारी कार्यक्रम जो आहे शासन आपल्या दारी, त्या कार्यक्रमांतर्गत काही कलावंतांना प्रमाणपत्र देऊन ही 400 लोकांची नियुक्ती जी आहे ती निवड जी आहे ती शासन आपल्या दारी कार्यक्रमात लाभार्थी म्हणून जाहीर करण्यात आली होती. याबाबत पालकमंत्री असतील किंवा इतर मंत्री असतील त्यांनी कौतुक देखील केलं प्रशासनाचं बी समितीचं बी, परंतु निवडून आज 6 महिने झाले तरी देखील आम्हा वारकरी कलावंतांना अजूनही ते मानधन मिळत नाही किंवा मानधन सुरू होत नाही. त्यासाठी आजचं हे धरणे आंदोलन आहे. त्याचबरोबर कलावंतांचं मानधन 5,000 रुपये झालं पाहिजे आणि दरवर्षी एका जिल्ह्यातून 300 कलावंतांची तरी निवड झाली पाहिजे, अशा विविध मागण्यांसाठी आपण या ठिकाणी हे धरणे आंदोलन केले. आपण आता या ठिकाणून पायी दिंडी जाईल, जिल्हा परिषदच्या शिवना आपण या ठिकाणी निवेदन देणार आहोत. आज या धरणे आंदोलनामध्ये आमचे शिवसेनेचे नेते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांचे जिल्हा प्रमुख आमचे धुळ्याचे मनोज मोरे, संजय भाऊ वाल्हे आणि शिवसेनेची सगळी टीम आहे. त्याचबरोबर आमच्या सगळ्या वारकऱ्यांच्या सगळे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहे. अतिशय लोकप्रिय असे कार्यदक्ष असे एकनाथरावजी शिंदे साहेब वारकऱ्यांसाठी ही योजना जर आम्हा सर्व कलावंतांना देऊन जे काही उपकार केलेत त्याचं प्रशासनाकडे कुठेतरी थोडंफार जे काही तांत्रिक अडचण आहे ती अडचण आज आम्ही निवेदन दिल्यानंतर निश्चितपणे सुटेल अशी अपेक्षा करतो.
जय.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.